आता आज आपण करणार आहोत खानदेशी शेवची भाजी. त्याच्यासाठी आपण घेणार आहोत दोन कांदे, टमाटा, तिखट, मसाला, जिरं, हळद, आलं लसूण, कोथिंबीर आणि ही शेव आहे. ही जाड शेव घ्यायची. दुकानात आपण मागताना सांगायचं शेव शेवच्या भाजीसाठी शेव द्या, ते बरोबर. आता हे दोन कांदे आहेत ते आपण आधी कापून घेऊया, कारण आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे कांदे भाजून. त्यामुळे आता आपण आधी प्रथम कांदा कापून घेऊया. असा उभा कांदा कापून घ्यायचा आहे आणि तो तव्यावरती लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मग मिक्सरवरती त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आता अगोदर आपण तव्यावरती हा कांदा छान लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. कांद्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया, म्हणजे कांदा पटकन छान भाजला जाईल. आता हा कांदा भाजून झालाय, तो मी आता काढून घेते आणि थोडा गार झाला का मग मी तो मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. आता हा कांदा, ह्या लसूणच्या तीन चार पाकळ्या आणि आल्याचं थोडं तुकडे, थोडं जिरं हे आपण आता मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया. कांद्याचं आपण वाटण केलंय, आता ह्या टमाटा वाटून घेऊया, टमाटा प्युरी करून घेऊया. कांद्याचं वाटण आणि टोमॅटोची प्युरी करून झाली आहे. आता आपण भाजी करूया. आता आपण भाजीसाठी तेल टाकून घेऊया, दोन चमचे जिरं, हळद पण टाकून घेतोय, कलसण घेऊया.
दोन मिनटं आपण मस्त कलसवून घेऊया आणि नंतर टोमॅटोची प्युरी टाकूया. कांदा छान कलसून झाला आहे, त्यात टाकूया तिखट. पुन्हा जरा कलसवून घेऊया आणि आता टाकूया टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी टाकून ते पण पाच मिनटं मस्त कलसवून शिजू देऊया जरा. टाकतोय टोमॅटोची प्युरी. पाच मिनटं मस्त टमाटा कलसून घेतलाय, छान रंग बदलला आहे टमाट्याचा. आणि आता आपण टाकून घेणार आहोत गरम मसाला. आणि याच्यातच आधी थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि भाजी झाल्यावर नंतर त्याच्यात वरून टाकून घेऊया. आता आधी थोडी कोथिंबीर टाकून कलसून घेऊया. मस्त तेल सुटलंय. आता थोडा दाट भाजीला थोडा जाडपणा येण्यासाठी थोडंसं बाजरीचं पीठ टाकून ते आपण हलवून घेऊया. म्हणजे भाजीला दाटपणा येतो. आता बघू शकता छान मसाला कलसलेला आहे, त्याला आजूबाजूने तेल सुटलंय. आता ही शेव बघा, ही भाजीची शेव आहे. आता ह्याच्यात दोन वाट्या आपण पाणी टाकून घेऊया. जरासं पाण्याचं प्रमाण थोडं जास्तीच टाकायचं, कारण शेव टाकल्यानंतर भाजी ही अजून घट्ट होते. आता अजून एक वाटी पाणी मी त्याच्यात टाकते. जवळजवळ चार जणांची भाजी आहे ही, बघू शकता. अजून थोडं पाणी घेते, कारण शेव टाकल्यानंतर ही भाजी घट्ट होते. भाजीत आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर भाजीसाठी अशा प्रकारची जाड शेव घ्यायची आहे. ही स्पेशल शेवच्या भाजीसाठीच ही शेव मिळते, तेव्हा ही शेव दुकानात फरसाण मार्टमध्ये मिळू शकते. ही शेव वापरायची आहे. आता भाजीला थोडी उकळ आणूया, आल्यानंतर त्याच्यात आपण शेव टाकूया. आता तुम्ही बघू शकता भाजीला मस्त उकळ येते आणि आता आपण त्याच्यामध्ये शेव टाकणार आहोत.
भाजीमध्ये शेव केव्हा टाकायची? जेव्हा आपण जेवायला बसणार आहोत त्यावेळेला पाच मिनटं अगोदर शेव टाकून घ्यायची. जास्त वेळ जर शेव त्याच्यात राहिली तर मग ती शेव जास्त मऊ होते. त्यामुळे आता बघा भाजीत मी शेव टाकून घेतली आहे. आता त्याच्यात टाकून घेते कोथिंबीर. आता दोन मिनटं मस्त भाजी पुन्हा थोडी दोन मिनटं उकळू द्यायची आहे. अशा प्रकारे ही खान्देशी शेवभाजी तयार झाली आहे, एकदम मस्त झणझणीत. तुम्ही पण ही भाजी करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. मला कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.